नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची मोठी आणि महत्वाची बातमी. कोयनेत मुसळधार पावसाच्या सरी जोरदार कोसळत असून धरणाने आता शंभरी पार केली आहे. धरणात सध्या एकशे एक टीएमसी एवढा पाणी साठा झाला आहे. धरणाचे दरवाजे तेरा फुटाने उघडण्यात आले असून धरणातून पंच्याण्णव हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीच्या पात्रात करण्यात येतोय. त्यामुळे कराड तालुक्यातील बहुतांशी गावात, कृष्णा आणि कोयना काठावरील गावात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ठिकठिकाणी कृष्णा आणि कोयना नद्यांनी आपला रुद्ररूप अवतार धारण केलाय. विशेषतः कराडजवळ प्रीती संगमावर प्रीती संगमावरील बगीचा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. तसेच कृष्णामाई मंदिराला पुराच्या पाण्याने वेढलंय. त्यामुळे कराडकरांची देखील मोठी चिंता वाढली आहे. आणखीन चार दिवस जर पाऊस पडत राहिला तर पाटण, कराडसह सांगलीकरांच्यासाठी मोठी धोक्याची घंटा मानली जाते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.